बातमी बीडमधून. बीड शहराला पुढील पंधरा दिवस कमी दाबानं आणि उशिरा पाणीपुरवठा होणार आहे. पालिका प्रशासनाकडून लिकेज दुरुस्तीचं काम सध्या हाती घेण्यात आलंय. बीड नगरपालिकेनं लिकेज दुरुस्ती, वॉल बदल आणि क्रॉसिंग जोडणीचं काम हाती घेतल्यानं पुढील पंधरा दिवस कमी दाबानं आणि उशिरा पाणीपुरवठा होणार आहे. बीड ते काडीव गाव या दरम्यान अमृत योजनेचं अपूर्ण काम पूर्ण केलं जाणार आहे आणि त्यामुळं पाणी टंचाईचा सामना शहरवासियांना करावा लागणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमिर हुसेन आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. आमिर, पालिका प्रशासनाकडून लिकेज दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलेलं आहे, त्यामुळे पुढचे काही दिवस पाणी हे जपून वापरण्याचं आवाहन देखील पालिकेने केलेलं आहे. सविस्तर.
नक्कीच जर आपण बघितलं तर बीडला जे पाणी पुरवठा होतो हे माजलगाव डॅम मधून होतो. माजलगाव बॅकवॉटर हे बीडला पाणी पुरवठ्यासाठी वापरलं जातो. त्याचं अंतर साधारण साठ किलोमीटरचं आहे. सात किलोमीटर अंतरावर अनेक वॉल, अनेक लिकेज झालेले आहेत. ते दुरुस्तीसाठी आता नगरपालिकांनी हे काम हातात घेतलेलं आहे. म्हणून शहरात जे पाणी पुरवठा होतोय ते पाणी पुरवठ्याला कमी दाबाचं पाणी पुरवठा होणार आहे असं प्रशासनाचं म्हणणं आहे. उन्हाळा चालू झालेला आहे आणि विशेष म्हणजे आता जे माजलगाव बॅकवॉटर आहे त्या धरणाला सुद्धा पैठण डॅमातूनच जेव्हा पाणी सोडले जाईल तर त्या त्या ठिकाणी पाणी येईल आणि त्यानंतरच बीड शहराला व इतर ठिकाणी पाणी पुरवठा होईल. त्या पाणीचं नियोजन व्यवस्थित व्हावं, पाणीचं खराबा नाही व्हावं म्हणून त्या हिशोबानेच आता नगरपालिकांनी ही मोहीम हाती घेतलेली आहे. कारण की साठ किलोमीटरच्या अंतर आणि शहरात सुद्धा काही भागात वॉल लिकेज आहेत, वॉल बदलीकरण आहे, क्रॉसिंग आहे, नवीन एरिया जे तयार झालेले आहेत त्या ठिकाणी पाईपलाईन केली होती पण त्या ठिकाणी लिकेज आणि क्रॉसिंगचा प्रॉब्लेम आला होता, म्हणून नगरपालिकांनी हे काम हाती घेतलेलं आहे.
अगदी धन्यवाद आमिर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.